M B A dabeli नाव ऐकूनच आश्चर्य वाटलं असेल ना? नाशिकच्या उर्वशी पाटील यांनी एम बी ए केलं असून त्या सध्या एम बी ए दाबेली नावाने फूड व्हॅन चालवतात. लग्न झाल्यावर उर्वशी चांगल्या कंपनीमध्ये जॉबला लागल्या, परंतु गरोदरपणात त्यांना तो जॉब सोडावा लागला. पतीचा व्यवसाय चांगला सुरू असताना अचानक त्यांना देखील व्यवसायात नुकसान होऊ लागले आणि त्यांचा व्यवसाय बंद पडला. लहान बाळ असल्याने जॉब करणं शक्य नव्हतं. यातून काहीतरी मार्ग काढण्याच्या विचारात असताना उर्वशी यांना रस्त्यावर एक फूड व्हॅन बघून या व्यवसायाची कल्पना सुचली. नातेवाईकांकडून उर्वशी यांनी दाबेली कशी बनवायची हे शिकून घेतलं आणि एम बी ए दाबेलीची सुरुवात केली. आज त्या बटर दाबेली आणि चीज दाबेली विकतात. नोकरीतून मिळणाऱ्या सॅलरीपेक्षा जास्त पटीने आज उर्वशी या फूड व्हॅनच्या माध्यमातून कमवत आहेत. आज अनेक खवय्ये उर्वशी यांच्या स्टॉलवर येतात. परिस्थितीसमोर हार न मानता जिद्दीने त्यातून मार्ग काढणाऱ्या उर्वशी यांची ही कहाणी अनेकांना प्रेरणा देते. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India Marathi पेजला.